आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाट्यातील कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचे. आज आळेफाट्यात एकूण कांदा आवक सव्वीस हजार दोनशे बावन्न पिशव्यांची एकूण कांदा आवक आली होती. त्यापैकी एक्स्ट्रा सुपर गोळे कांदे निवडक दोनशे पंचेचाळीस पिशवी ही एकशे ऐंशी ते दोनशे रुपयापर्यंत दोनशे पंचेचाळीस पिशवी विकली गेली. तर गोळे कांदे एकशे साठ ते एकशे ऐंशी रुपये, सुपर मीडियम कांदे एकशे चाळीस ते एकशे एकसष्ट रुपये, गोलटा गोलटी कांदे शंभर ते एकशे तीस रुपये, बदले कांदे तीस ते शंभर रुपये, तर हलके सिंगल पत्ती कांदे शंभर ते एकशे चाळीस रुपयेपर्यंत आळेफाट्यात बाजारभाव पाहायला मिळाले. आळेफाट्यात आठवड्यातून तीन दिवस लिलाव असतात, रविवार, मंगळवार, शुक्रवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.